हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आता एक लहान मुलगा जळक्या बंगल्यासमोर उभा असतो आणि तो त्या बंगल्याकडे पाहत असतो. तेजा झोपलेला असतो आणि तेजाला सारखा तो जळका बंगला आणि तो मुलगा आठवत असतो आणि त्या मुलाच्या अंगावर गुलाल वगैरे सगळं काही असतं आणि ते स्वप्न आज त्याला पडलं होतं. तेजा बोलतो की आज पण हे स्वप्न पडलं, आता माझा दिवस अख्खा बोर जाणार. तर त्यानंतर थंडर येतो, कारण तेजा जो आहे तो दचकून उठलेला असतो आणि मोठ्याने ओरडलेला असतो. थंडरला ते ऐकायला जातं आणि तो लगेचच धावत पळत तेजाला विचारण्यासाठी येतो की काय झालं तेजा, पुन्हा तेच स्वप्न? तर आता तेजा बोलतो की हा गोंडस, तो जा, मी बघतो. तर आता त्यानंतर तेजा जो आहे घामाघूम झालेला असतो ते स्वप्न पाहून. तेजा बोलतो की आता आता त्या घरावरती दगडच टाकून येतो. तेजाला प्रचंड राग आलेला असतो, कारण लहानपणापासून ते स्वप्न त्याला सतवत असतं आणि त्या स्वप्नामध्ये तो स्वतःच्या आबांना मिस करत असतो. इकडे वैदेही आणि तिची बहीण जी आहे ती एकमेकींशी बोलत असतात. तिची बहीण वैदेहीला खुणावून म्हणत असते की वैदेही, अजून पण पत्रिका मिळाली नसेल का गं? म्हणजे मला सांग, तू तो ॲड्रेस व्यवस्थित दिला आहे ना, बरोबर दिला आहे ना? त्यावेळी वैदेही बोलते की हो ताई, मी तो ॲड्रेस बरोबर दिला आहे, तू काळजी करू नकोस, ती पत्रिका पोहोचली असेल. त्यानंतर आता इकडे या दोघींच्याही डोक्यात तो पत्रिकेचाच विचार असतो. तेवढ्यात त्यांचे पप्पा जे आहेत ते हॉलमध्ये येतात आणि ते फोनवरतीच बोलत असतात. पप्पांना नेमकं त्या मोरेंचाच फोन आलेला असतो आणि मोरेंच्या घरी आता पत्रिका पोहोच झालेली आहे आणि त्यांना त्या पत्रिकेत मंगळ आहे हे असं समजल्यानंतर ते आता त्यांच्या पप्पावरती चिडचिड करत असतात, म्हणत असतात की तुम्ही खोटी पत्रिका आम्हाला दाखवली. आणि त्यानंतर आता इकडे पप्पांना कळते की आता हिची खरी पत्रिका त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे. तर आता तिचे पप्पा बोलतात की नाही, मी असं का करेल, हे पहा, जे काही तुम्हाला कोणी सांगितलं आहे त्याच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नका. त्यानंतर ते मोरे म्हणतात की आमच्याकडे पत्रिका आहे आणि ती पत्रिका पाहूनच आम्हाला सगळं खरं काय आहे ते कळायला आहे. तर आता ते जे मोरे आहेत ते इथे हिच्या पप्पांना शिव्या घालतात. त्यावेळी पप्पा देखील बोलतात की ठीक आहे, तुमचा पोरगा काय खूप मोठा कलेक्टर नाही आहे, आमच्या मुलीच्या पत्रिकेमध्ये दोष असला तर ठीक आहे, पण शिव्या द्यायची गरज नाही आहे. तर त्यानंतर आता त्यांनी हे लग्न मोडलेलं आहे. इकडे तिची आई म्हणत असते की अहो काय झालंय आणि तुम्ही त्या मोऱ्यांसोबत असं का बोलताय? त्यावेळी ते बोलतात की तुला माहीत आहे का, त्या मोऱ्यांना हिची खरी पत्रिका मिळाली आहे, कुणीतरी हिची खरी पत्रिका त्यांना दाखवली आहे. त्यानंतर आता आई जी आहे ती बोलते की मग आता? त्यानंतर तिचे पप्पा म्हणतात की मग आता काय, आता मोडलं लग्न, आता मी सगळ्या गावांना काय सांगणार?
गावभर कळालंय की हिचं जमलं आहे आणि ही इथं रुखवतं तयार करते. काय करावं आता, माझं डोकंच बंद पडलंय. इकडे आता ह्या दोघीही टेन्शनमध्ये आलेले असतात. पप्पा जे आहेत ते बोलतात की ज्याने कोणी ही पत्रिका त्या मोऱ्यांपर्यंत पोहोच केली ना त्याला तर मी सोडणार नाही. तर त्यानंतर आता इकडे हा जो गोंडस आहे तो तेजादाला दूध घेऊन आलेला असतो. दूध घेऊन येतो आणि त्यानंतर तेजाला आवाज देत असतो, पण तेजाचं मात्र अजिबात लक्ष नसतं. तेजा अचानक मागे वळतो आणि गोंडस त्याच्या पाठीमागे असतो. दुधाचा ग्लास जो आहे तो त्याच्या हातात असतो आणि तो ग्लास आता त्या दोघांच्या मध्ये त्याच्या तेजाच्या अंगावरच सांडतो. तेजा भडकतो आणि बोलतो की तुला दिसत नाहीये का, मी समोर होतो तरीसुद्धा तू असा ग्लास घेऊन कसा काय येऊ शकतो? त्यावेळी गोंडस स्पष्टीकरण देत असतो, पण तेजा काय त्याचं ऐकूनच घेत नाही. तेजा जो आहे तो आज सकाळपासून चिडचिड करत असतो आणि थंडरला हे सगळं दिसत असतं. त्यावेळी तेजाला थंडर समजावण्याचा प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा तेजा हा ऐकत नाही. बोलतो की बघ ना, आता मला कपडे चेंज करावे लागतील. तर आता तेजा जो आहे तो थंडरला बोलतो की आता मला 10 मिनटं लागतील. पण इकडे त्या गोंडसला बोलल्यामुळे तो गोंडस जो आहे तो रडत असतो, कारण आत्तापर्यंत तेजादाने कधीच असं त्याच्याशी बोललेलं नसतं, जेणेकरून त्याला याचा खूप त्रास होतो. इकडे थंडर त्याला समजावून सांगतो, म्हणतो की हे बघ गोंडस, आज तेजादाचं काहीतरी बिघडलं आहे, त्यामुळे तो तसा वागतोय, त्यामुळे तू त्याच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नको. हे बघ, तेजादा आपला शंकर आहे आणि तू त्याचा नंदी आहे आणि नंदी असा कधी रागवून बसतो का शंकरावर? तर आता इथे हा जो थंडर आहे तो खूप छान प्रकारे गोंडसला समजावून सांगतो. त्यानंतर तो तिथून जातो. खरं तर थंडर तेजाला हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो की पत्रकार आले आहेत आणि तुला त्यांच्याशी बोलायचं आहे. त्यावेळी तेजा आणखीनच चिडचिड करत असतो. तेजा बाहेर येतो आणि त्याला समोर पत्रकार दिसतात. तेजा बोलतो की हे कोण आहेत? तर थंडर सांगतो की मी सांगितलं होतं ना तुला, पत्रकार आले आहेत. तर आता तेजा बोलतो की बोला काय आहे तुमचं? तर आता इथे ते प्रश्न विचारू लागतात, पण तेजा मात्र त्यांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर नीट देत नसतो. तर आता पत्रकारांना कळत नसतं की हा तेजा जो आहे तो नेहमी चांगला बोलणारा आज अशा प्रकारे का बोलत आहे. तो चिडचिड करत असतो. इकडे थंडर त्याला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, पण तेजा मात्र काहीच ऐकत नसतो. तेजाला आता लवकरात लवकर त्या घराकडे जायचं असतं आणि त्या घराला इथे दगडं फेकायचे असतात. तर त्यानंतर आता इकडे तेजा पाहतो की काही जण त्याचे फोटोज काढत असतात. तेवढ्या त्याच्या शर्टवरती कावळ्याने इथे घाण केलेली आहे आणि ती घाण आता त्या फोटोमध्ये येते. तेजा बोलतो की आता हे असे पण फोटो काढणार का आणि टीव्हीवरती दाखवणार का? ह्यांचे कॅमेरे घ्या, ह्यांचं सगळं काही घ्या. तेजाला आता खूप प्रचंड राग येतो आणि तेजा त्यांचे कॅमेरे, फोटोज वगैरे सगळं काही डिलीट करायला सांगतो. इकडे पत्रकार जे आहेत ते बोलतात की तुम्ही आमच्यासोबत असं वागू शकत नाही. तर आता तेजा जो आहे तो लगेच त्याची कॉलर पकडतो. तेजा बोलतो की आता तू शिकवणार का मी कसं वागायचं आणि कसं नाही ते?
तर आता गुरु आणि थंडर दोघेही मध्ये जातात आणि मध्ये गेल्यानंतर तेजाला समजावू लागतात. तेजा बोलतो की मला इथून जायचं आहे. तेजा त्याच्या गाडीत जाऊन बसतो. इकडे गुरु बोलतो की तेजा काय करतोय, माईनेच यांना बोलवलं आहे आणि तू हे काय करतोयस. त्यानंतर आता तेजा जो आहे तो गाडीमध्ये बसतो आणि थंडरसुद्धा त्याच्यासोबत गाडीमध्ये बसायला येतो. थंडर बोलतो की गुरु तू हे सगळं मॅनेज कर, मी तेजाकडे पाहतो. असं बोलत थंडर त्याच्यासोबत गाडीमध्ये बसून इकडे जायला लागतो. पण मात्र आता हा जो गुरु आहे तो विचार करतो की तेजा असं का करत आहे, आत्तापर्यंत तर तो असा कधी वागला नाही, मग आज माईंनीच बोलावून घेतल्यानंतर सुद्धा तो असा का वागत आहे, हा विचार गुरु इथे करत असतो. त्यानंतर तेजा गाडी सुरू करतो आणि आता गाडी थेट त्या बंगल्याकडेच घेतो. इकडे वैदेहीच्या घरी तिचे पप्पा जे आहेत ते प्रचंड चिडलेले असतात, कारण त्यांना हेच कळत नसतं की ती पत्रिका त्या मोरेंच्या घरी नक्की कशी गेली, कोणी पाठवली आणि माझ्या कपाटात होती ती. इकडे वैदेहीची जी काही बहीण आहे ती तिच्या पप्पांसाठी चहा घेऊन जाते. आतमध्ये गेल्यानंतर ती घाबरत असते. तिचे पप्पा तिला विचारू लागतात की खरं सांग, ती पत्रिका या कपाटातून बाहेर गेलीच कशी आणि त्या मोऱ्यांकडे कुणी पाठवली, खरं सांग, तुला माहीत आहे ना? तर आता पप्पांना वाटत असतं की तिनेच सांगितलं असावं, म्हणून पप्पा तिच्यावरती ओरडत असतात. इकडे मात्र वैदेहीची आई वैदेहीला म्हणत असते की वैदेही, कोणी केलं असेल गं हे सगळं, मला मान्य आहे खोटं बोलणं पाप आहे, पण तायडीचं लग्न पण झालं पाहिजे ना. त्यानंतर आता बाबा जे आहेत ते हिला विचारत असतात की खरं सांग, कोणी पाठवली ती पत्रिका. तर त्यावेळी बाबा जवळ येतात आणि आल्यानंतर तिच्या हातातला कप आणि बशी दोन्हीही खाली पडतं. इकडे वैदेहीची आई वैदेहीला प्रश्न विचारत असते. त्यावेळी वैदेहीसुद्धा विचारत असते, कारण तिला माहीत असतं तिने सगळं काही केलं आहे. तिला आता वाटत असतं की मी आईला सांगू का हे सगळं. आणि इकडे हिच्या पप्पांना जे आहे तो शक आलेला असतो तो फक्त वैदेहीच्या बहिणीवर, म्हणूनच त्यांनी आता तिच्या कानाखाली मारली आणि तिला जाब विचारत होते की तू का केलं असं, हे सगळं करायची काय गरज होती, मी कसाबसा हे लग्न जुळवत होतो, पण नाही, ते तुला होऊनच द्यायचं नव्हतं. इकडे आता वैदेहीच्या बहिणीला ते मारू लागतात. त्यावेळी वैदेही मध्ये पडते आणि म्हणते की पप्पा बस करा, किती मारणार आहेत तिला. तिची आईसुद्धा आता मध्ये पडते आणि म्हणते की बस करा, काय करतायत, हे सगळं थांबवा. त्यानंतर पप्पा बोलतात की काय करणार मी, चांगलं लग्न जुळलं होतं आणि ह्या पोरीने स्वतःच्या हाताने ते लग्न मोडलं, आता मी गावातल्या लोकांना काय सांगणार. त्यावेळी आता इथे ही जी तिची आई जी आहे ती म्हणते की हे लग्न होणार नाही आहे ना, बाकी काय होणार? हे पहा, नाही झालं तर नाही झालं, पण तुम्ही असा मुलींवर हात उचलू नका. तर आता ती थांबवत असते. इथे तिचे पप्पा जे आहेत ते बोलतात की काय करून बसली ही पोरगी, स्वतःच्या आयुष्याचं हाताने वाटोळं केलं हिने. कोणत्या दिवशी जन्माला आली होती आणि कोणता दिवस होता तो काय माहिती, का जन्माला आली त्या दिवशी. आता बापाला तिच्या पश्चाताप होत असतो. खरं तर त्यांना चिडचिड होत असते. इथे सगळं गाव त्यांना नाव ठेवत असतं आणि त्यामुळे त्यांच्यावरती हा प्रसंग आलेला असतो. इकडे तायडी जी आहे ती म्हणत असते की पप्पा, जर तुम्हाला वाटत असेल तर मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून निघून जाते. तर त्यावेळी पप्पा बोलतात की हो हो जा, मग गावातली लोकं आणखीनच माझ्या तोंडात शेण घालतील आणि तू मोकळी होशील. त्यानंतर आता इकडे वैदेही पप्पांचं जे काही बोलणं आहे ते ऐकत असते. तिला प्रचंड राग येत असतो. त्यानंतर आता पप्पा जे आहे ते म्हणतात की त्यापेक्षा मीच तुला माझ्या हाताने मारून टाकतो, असं म्हणत ते आता तिच्या जवळ येत असतात आणि तिला मारण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळी वैदेही जी आहे ती म्हणते की बस करा, थांबवा हे सगळं. इकडे आता माई ज्या आहेत त्या जनजागर पार्टीमध्ये आलेल्या आहेत. त्यांनी आता कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांना हे सगळं सांगायचं असतं की आत्तापर्यंत कुणीही एवढी मोठी स्पर्धा आयोजित केली नव्हती आणि आता आपल्या विरोधकांना सांगण्याची वेळ आली आहे, असं सगळं ती सांगत असते. तर आल्या आल्या ती सगळ्यांनाच नमस्कार करते आणि सगळेच तिथे त्यांना नमस्कार करतात आणि माईंचा खूप दबदबा असतो गावामध्ये, म्हणूनच माईचं सगळं काही ऐकलं जातं. माई नेहमी चांगल्यासाठीच काम करतात हे लोकांना आत्तापर्यंत कळून चुकलेलं आहे. त्यावेळी माई जे आहेत त्या बोलतात की आता आपल्या विरोधकांना आपण हे सांगायचं की आपल्या माईपेक्षा कुणीच बेस्ट नाही. त्यानंतर सगळेजण माईंच्या नावाचा जय जयकार करतात. माईंचं बोलणं होतं. इकडे तेजा जो आहे तो चाललेला असतो आणि माई जेव्हा बोलत असतात त्यावेळी गुरु तिथे येतो. गुरु बोलतो की माई, तर आता माई त्याला खुणवतात की थांब. ज्यावेळी माईचं बोलणं होतं त्यावेळी गुरु जो आहे तो त्यांच्या शेजारी येतो आणि माईंना सांगू लागतो की माई, तुम्ही जी काही पत्रकार परिषद बोलावली होती तेजाने त्या सगळ्यांना वापस पाठवलं आणि खूप गोंधळ घातला. त्यानंतर माई जे आहे ते बोलतात की काय, तर आता माई तेजादाला फोन करायला सांगतात. इकडे त्यांचा PA जो आहे तो लगेचच फोन करतो आणि तो फोन उचलतच नसतो. त्यांचा PA माईंना म्हणतो की माई, तेजादा फोन उचलत नाही आहे. त्यानंतर आता इकडे हा जो तेजा आहे तो आणखीनसुद्धा गाडीमध्येच बसलेला असतो आणि भरवेगात तो गाडी चालवत असतो. इकडे वैदेहीच्या घरी तिचे जे पप्पा आहेत ते आता तिच्या बहिणीला मारायला निघालेले आहेत. त्यांनी स्वतःच्या हातात चाकू घेतलेला आहे आणि वैदेही मध्येच येते आणि वैदेही पप्पांना म्हणते की थांबा, हे सगळं तिने नाही केलं, हे सगळं मी केले. ती पत्रिका मोऱ्यांच्या घरी मी पोहोचवली आहे. हे ऐकल्यानंतर पप्पा थक्क होतात आणि म्हणतात की काय हे सगळं तू केलंय? वैदेहीची बहीण आता डोक्यालाच हात लावून घेते. वैदेही बोलते की पप्पा हे पहा, आपण हे लग्न करू, तायडीला तिच्या सासरी पाठवू शकतो काही दिवस, पण त्यानंतर जर त्यांना खरं कळालं तर काय होणार आहे? तायडी पुन्हा इथेच येईल, ते तिला तिच्या घरी येऊसुद्धा देणार नाहीत, नांदवणारसुद्धा नाहीत. तर त्यावेळी पप्पा बोलतात की ते सगळं मी पाहिलं असतं, तुला हे सगळं करायची काय गरज होती? त्यानंतर आता इथे पप्पा जे आहेत ते खूप भयंकर भडकतात आणि बोलतात की हे बघ, तू कोण लागतेस आमची? हे बघ, तू परकी आहेस आणि तू परकच राहायचं, आमच्याजवळ येण्याचा प्रयत्न देखील करायचा नाही. त्यानंतर आता इथे ही जी आई आहे, वैदेहीची आई जी आहे ती म्हणते की हे पहा, तुम्ही रागात आहेत, तुम्ही रागाच्या भरात काहीही बोलू नका. वैदेही बोलते की हे पहा पप्पा, मला माहीत आहे तुम्ही आधीपासून मला परकच मानतात, पण तरीसुद्धा आज तुम्ही तुमच्या स्वतःच्या तोंडून माझं नाव घेतलं वैदेही, तेच ऐकून मला प्रचंड आनंद झाला. त्यानंतर आता इकडे पप्पा जे आहेत ते म्हणत असतात की हे बघ, मी तुला या घरात अजिबात ठेवून घेणार नाही. हे जे काही झालंय यापुढे तू या घरात राहणार नाहीस. आत्ताची आत्ता माझ्या नजरेसमोरून निघून जा. पप्पांना प्रचंड राग आलेला आहे म्हणून पप्पा तिला जायला सांगतात. त्यावेळी पप्पा इथे आई जी आहे ती म्हणते की अहो हे काय करताय, आपली वैदेही कुठे जाईल एवढ्या याच्यात आणि एकटी कशी राहील? तर आता पप्पा बोलतात की ठीक आहे, तुला माझी काळजीच नाही आहे. त्यावेळी पप्पा बोलतात की ठीक आहे, मीच माझ्या जीवाचं काहीतरी करून घेतो. पप्पा लगेच तिथलीच कात्री उचलतात आणि स्वतःच्या पोटाला मारून घ्यायला लागतात. तेवढ्यात वैदेही ती कात्री पकडते आणि पकडल्यानंतर तिच्या हातात रक्त वाहायला लागतं. तर त्यावेळी आई जी आहे ती शॉकमध्ये पाहते, वैदेहीच्या हातातून रक्त पडत असतं. त्यावेळी वैदेही बोलते की पप्पा खरंच thank you, तुम्ही आज मला वैदेही म्हणून हाक मारली, मला खूप बरं वाटलं. आणि तसंही तुम्ही मला स्वतःच्या तोंडून सांगितलं आहे की तू आमच्यासाठी परकी आहेस. आता मला इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण मला कळून चुकलं आहे की इथं मी थांबले तरी मी तुम्हाला कधीच आपलंसं करू शकत नाही. त्यानंतर आता ती पाया पडायला जाते, पण त्यावेळी पप्पाने पाय मागे घेतले आहेत. आई जी आहे ती तिथेच उभी असते. वैदेही पाया पडते आणि निघायला लागते, पण आई तिला समजावत असते, म्हणत असते की वैदेही हे बघ, पप्पा रागात आहेत, तू प्लीज जाऊ नकोस कुठेही. पण पप्पा म्हणत असतात की हे पहा, जे कोणी तिला थांबवेल त्याला माझं मेलेलं तोंड दिसेल. तर आता वैदेही जी आहे ती रडत रडतच घराच्या बाहेर पडते आणि इकडे तिची बहीण आणि तिची आई दोघीही तिच्यासाठी रडत असतात. इकडे तेजा मात्र आता त्या घराकडे निघालेलाच असतो आणि वैदेहीसुद्धा तिच्याही डोक्यात फक्त तेवढंच असतं की ते घर नक्की कोणाचं आहे.
तर वैदेहीला ते घर पाहिल्यानंतर असं अस्वस्थ का वाटतं? तर आता तेजा स्वतः त्या जळक्या बंगल्यामध्ये आलेला आहे आणि तो रडत असतो. आबांच्या आठवणीमध्ये तो ओरडून रडत असतो आणि त्या घराला दगड मारत असतो. इकडे वैदेही पाठीमागून समोरून सगळीकडे तो जळका बंगला पाहत असते, पण तिला मात्र थोडं थोडंच आठवत असतं, बाकीचं काहीही आठवत नाहीये. त्यानंतर तेजा जो आहे तो रागाने त्या घरावरती दगड घालत असतो. तर पुढे नक्की तेजा काय करणार आणि वैदेही कुठे जाणार, तर हे पाहणं रंजक ठरणार आहे. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.